ते मोठी छत्री द्या त्याला.
अरे चालेल, चला, काय प्रॉब्लेम नाही.
ए भीमा, इकडे इकडे.
आज मिल जाएंगे आपको पूरा. जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा मनसे. 6 जूनला जयभीम नगर 2 इथे गेल्या 30 वर्षापासून राहणारे लोकांचे घरं उद्ध्वस्त करून टाकलेत. हिरानंदानी बिल्डर, स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक प्रशासन या सगळ्यांच्या संगमताने आज 6 जूनला त्यांचे घरं तोडलेत. आज त्यांची एवढी वाईट परिस्थिती आहे, मी तुम्हाला दाखवतोय. हे तुम्ही बघा फक्त, हे लोक कसे राहतायत. फुटपाथवर टेंट लावून बसलेत सगळे लोक. आपण बघा फक्त. संतोष कुठे आहे? चेक कर एकदा पहिला. आपण बघा फक्त लोक कसे राहतात. तुम्ही बघा फक्त, फुटपाथवर राहतायत सगळे लोक. हे सगळे फुटपाथवर राहतात. तुम्ही बघा फक्त कसे राहतायत. हे आमचे माय माऊली आहेत सगळे, त्यांची परिस्थिती बघा फक्त. या आपण बघा फक्त काय परिस्थिती आहे लोकांची. इथं स्थानिक लोक कसे राहतात तुम्ही बघा फक्त, काय त्यांची परिस्थिती आहे. लाईट नाही, पाणी काहीच नाही, रस्त्यावर झोपले आहेत. काय अवस्था झालेली आहे. आणि हे सगळे मराठी माणसं आहेत. या आपण बघा, प्रत्येक लोकांनी स्टँड लावलेले आहेत, म्हणजे टेंट लावलेले आहेत, ताडपत्री लावतात, तुटते ताडपत्री. लहान लहान मुलं आहेत, कसे राहत असतील तुम्ही बघा, फक्त फक्त बघा आपण काय परिस्थिती, आपण बघा फक्त लोकांची परिस्थिती बघा फक्त काय आहे ते. आणि पाठीमागून जर कधी कुठला जीवजंतू आला, साप वगैरे आले, काही आले तर काय होणार मला तुम्ही सांगा. काय झालं दाखवा जरा, काय झालंय? या एक मिनिट या, लाईट लाव मोबाईल मध्ये, लाईट लाव मोबाईल मध्ये. आपण बघू शकताय लोक आजारी पडले, त्यांच्याकडे हॉस्पिटलमध्ये जायसाठी पैसे नाही. ते बघा, हे लहान मुलं बघा कसे राहतात हे लोक. कोण यांचा वाली नाहीये, कोण यांचा वाली नाहीये. आपण बघा यांची परिस्थिती काय बघा. हे लहान मुलाचं काय दोष आहे, याला काय माहित आहे की याचं भविष्य काय होणार आहे. हा या बाहेर या, बघितलं बघितलं. या भर पावसात इथं येतो असं येतो, या भर पावसात लोकांना या परिस्थितीमध्ये राहावं लागतोय. तुम्ही बघा फक्त लोकांची परिस्थिती बघा. हे लहान मुलं बघा, हे लहान मुलं बघा, तुम्ही बघा फक्त या लहान मुलांना बघा.
हे आमची अशी अवस्था आमची चांगली वाटते का?
हे दाखव, हे दाखव, हे सगळे
सरकारनं बघाव, डोळे उघडून बघा. सरकार झोपलेलं असेल तर सरकारनं नीट बघावं येतं आमच्याकडे. आमच्या मुलाबाळांची शाळा, शिक्षण, आम्ही पोटाला भुके आहोत. आम्ही एका एका कपड्यावर बसलेलो आहोत, मांडी घालून रात्रभर असेच बसत असतो आम्ही. रात्र कशी काढायची? आम्हाला एक एक दिवस काढायचा आला. आम्हाला एवढी दुरुस्ती केली आमची, एवढी सरकारनं काहीतरी नम्रतेची विनंती आहे, हात जोडून कळकळीची, आम्हाला काहीतरी राहण्यासाठी छप्पर द्यावं, आमची आम्हाला व्यवस्था करावं, ज्या जागेवर होतं त्या जागेवर पुनर्वसन करून द्यावं, ही कळकळीची विनंती आहे. आम्हाला जशी उठण्याची परमिशन दिली तशी मरण्याची पण परमिशन सरकारला दे म्हणा. आता ही एवढी कळकळीची विनंती आहे. एवढं बोलून माझं संपवतो. बोला बोला.
तुम्ही बघा फक्त हे लहान मुलांचा काय दोष आहे मला फक्त हे सांगा.
छोटा छोटा मुलगा पावसामध्ये फिरतोय, याला शाळेची व्यवस्था नाही, खाण्याची काही नाही.
काय चूक आहे या मुलांची बघा, काय व्यवस्था नाही या पाणीमध्ये. हे दाखवा, हे पाणी, या पाणीमध्ये यांना राहावं लागतोय.
हा मच्छरने चावून काढलेला कसं होतं, एवढा पाऊस आहे.
काय चूक आहे या मुलांची? हा
हे छोटे छोटे मुलं आम्ही घेऊन इथं
आता 1 महिना 3 दिवस झाले, आज आमच्याकडे कोणताही प्रशासन
काय करायचे मुलात?
अहो एकनाथ शिंदे साहेब, थोडाफार तर या गरीब लोकांसाठी विचार करा.
आमच्याकडे लक्ष नाही देत. विचार करा.
एकनाथ शिंदे साहेब, माझी हात जोडून विनंती आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण एवढा विकास विकास महाराष्ट्रामध्ये जे करताय, विकास ह्यांचा करा. 30 वर्षापासून राहतात हे लोक त्या घरामध्ये.
आता वोटिंग झालेली आमची, वोटिंगची निशाणी गेली नाही.
कुणाला मतदान केलं होतं यांनाच?
हा, यांनाच मतदान केलं आहे, हाताची निशाणी
यांना मतदान केलं म्हणून तोच निवडून आले.
हे बघा, थांबा थांबा, हे म्हणतायत की आम्ही मतदान शिंदे सरकारला केलं होतं तरी आज आमची ही परिस्थिती आहे.
गेली नाही. बघा ही निशाणी.
कशाला
वोटिंग करून सुद्धा आमच्याकडे लक्ष देत नाही तर काय आहे? आम्ही वोटिंग करून त्यांना कशासाठी आणलं की
2007 मध्ये पण हीच अवस्था होती आणि 2024 मध्ये पण हीच अवस्था आणली. असं का सरकार दुर्लक्ष करते? आम्ही काय एवढी चुकी केली, काय गलती केली? त्यांना निवडणूक देऊन त्यांनी मोठं करून आम्हाला असं नालीवर बसवायले. आमची परिस्थिती काय आहे? त्यांनी डोळे उघडून नीट बघावा, आम्हाला आमचा छप्पर द्यावा. आमची एवढी नुकसान झाली, आम्ही अंगारल्या कपड्यातून आमच्या सोनं गेले, नाणं गेले, पैसा गेला, सगळा संसार उद्ध्वस्त झाला. आम्ही फुटपारीला येऊन बसलो. याचा काहीतरी प्रशासन नाही झोपलेला असाल, डोळे उघडून बघावा, आम्हाला न्याय द्यावा.
शिंदे साहेब, 100% ही लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. आपण या गोरगरिबांसाठी विचार करा. हे सगळे आपले मतदार आहेत, आपल्याला मतदान देऊन आपल्या लोकांना निवडून दिलेलं आहे आणि आज यांची परिस्थिती आहे. यांची चूक काय आहे? 30 वर्षापासून एकच जागेवर राहतात.
35 वर्ष झाले मला.
आज 35 वर्ष झाले एकच जागेवर राहतात आणि हे लहान मुलांचं भविष्य यांच्या डोळ्यासमोर, यांच्यावर काय काय होत असेल यांच्या मानसिकतेवर, तुम्ही फक्त हे विचार करा.
2003 मध्ये जन्म झाला.
या सगळे लोक हिरानंदानीमध्ये याच परिस्थितीमध्ये राहतात.
उपट केलं, धुवा केला मधात.
हा, तुम्ही बघा, फक्त मच्छर यायला नको म्हणून धुवा गेलेला आहे. ते बघा तुम्ही फक्त कसे राहतात लोक, राहतात कसे ते बघा.
अंदाजून गेला रे.
या, अरे बाबा कसे राहतात?
काय करणार साहेब?
हा
काय करणार?
नाही नाही, हा खूप वाईट परिस्थिती आहे साहेब. गरीब लोक आहेत, नका यांच्या जीवाशी खेळू. आमची हात जोडून विनंती आहे, या गरीब लोकांना वाचवा. नाहीतर इथं अर्धे लोक म्हणतात की आम्हाला मृत्यूची परवानगी द्या, आम्हाला मरायचं आहे.
जर असं कुणी एखाद्या व्यक्तीने केलं तर हे सगळे पाप तुमच्या सरकारवर लागेल. नका करू या लोकांची असं. ठीक आहे, हिरानंदानी असेल करोडपती माणूस, पण हे लोक त्याच्यापेक्षा मोठे करोडपती आहेत. या लोकांच्या मताच्या जीवावर आज आपण सरकारमध्ये बसलेलो आहोत. माझी विनंती आहे साहेब, जे कोणी जबाबदार व्यक्ती असेल त्यांनी या गोरगरीब जनतेचा विचार करावा. आणि हे जे लहान मुलं आहेत तुम्ही बघा फक्त, ये बाळा पुढे, शाळेला जातोस की नाही शाळेला? हा हो, होमवर्क कुठं करतो? होमवर्क कुठं करतो? होमवर्क इथं, अभ्यास इथंच करतोस? नाही होत. शाळेत जातो, काय होतंय? वरतून वरतून पाणी पडतो, अभ्यास होत नाही. वरतून पाणी पडतो, अभ्यास होत नाही. ही परिस्थिती आहे. हा भविष्य आहे, आपल्या देशाचा भविष्य आहे. नरेंद्र मोदी साहेब तुम्ही बघून घ्या, हा आपल्या देशाचा भविष्य आहे. होईल होईल, सगळे बरं होईल. चल, असे एक नाही वर ठेव ना असे छत्री. हा, असं एक झोपडा नाहीये, असे बरेच झोपडे आहेत. प्रत्येक झोपड्यामध्ये 4-4 5-5 लोक एकत्र राहतात. कोण कोणाबरोबर माहित नाही. तुम्ही बघा फक्त लोक राहतात कसे.
सर, इस सबको लेकर MAHARASHTRA NAVNIRMAN SENA इस पर लेकर क्या कदम उठाएगी?
नहीं, कदम हम वही उठाएंगे. हम महाराष्ट्र सरकार से यही गुजारिश करेंगे कि एक गरीब लोगों को उनका घर मिलना चाहिए. जो 35-35 साल से जो रह रहे उसी जगह उनको उनका हक का घर मिलना चाहिए. और जो खेल इनके साथ खेला जा रहा है वो बहुत गलत तरीके से किया जा रहा है कि इस सब टेंट के अंदर छोटे छोटे बच्चे लोग रह रहे, 6 साल 5 साल. एक बच्चा बोल रहा है कि मैं मेरा स्कूल का होमवर्क नहीं कर पा रहा हूं क्योंकि तालपत्री में से पानी आ रहा है, मैं होमवर्क करूं कहां, मैं लाइट नहीं है. क्या गलती है उस बच्चे की? वो हमारा भविष्य है और आज हम हमारे भविष्य के साथ में खिलवाड़ कर रहे हैं.
सर, ये माना जाए कि जिस तरीके से महाराष्ट्र सरकार कहती है कि मराठियों को सबसे पहले सम्मान दिया जाएगा महाराष्ट्र में, आज यहाँ पर देखा जा रहा है कि 60% मराठियों को ही सम्मान नहीं मिल पा रहा, तो इस पर आप अगला कदम क्या उठेगा आपका?
मैं वही कहना चाह रहा हूं, बात मराठी और दूसरों की नहीं है, बात इंसानियत की है. बात इंसानियत की है. यहां पर रहने वाले हर कोई इंसान है. 35-35 सालों से जो लोग रह रहे, आज उनको उनके घर से उजाड़ दिया गया, उनके घर तोड़ दिए गए एक बिल्डर के दबाव के अंदर. शासन की जगह है करके पत्र व्यवहार होता है और उनकी जगह तोड़ दी गई. इतने साल शासन को पता नहीं था कि वो जगह उनकी है. 35 साल के बाद शासन को याद आया कि वो जगह हमारी है. बहुत गलत कर रहा है शासन भी. ये बच्चों को देखिए, इनकी हालत देखिए आप. ये हमारे देश के भविष्य आप देखो खाली.
तो ये थे MAHARASHTRA NAVNIRMAN SENA के चांदिवली विधानसभा के विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली जी ने भी कह दिया है कि अगर इन्हें जल्द से जल्द इंसाफ नहीं मिला तो MAHARASHTRA NAVNIRMAN SENA अपने स्टाइल से महाराष्ट्र सरकार को इंसाफ दिलाने में मजबूर करेगी.
ऐसा ही पानी नीचे घुस रहा है पूरा.
हमारे चैनल के साथ बने रहिए, आगे भी आपको अपडेट मिलते रहेगा.
तुम्ही बघा हे नाले सगळे, या एका नाल्यामध्ये, या नाल्यामध्ये जायला एक लहान मुलाला वेळ लागत नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या नाल्यामध्ये जायला एक लहान मुलाला वेळ लागत नाही. तुम्ही बघा फक्त.
इकडे बघा ना साहेब, हे लहान लहान मुलं, इथं पाणी बघा, कसे लेकरं झोपायचे, कसे राहायचे बघा.
सगळे लहान लहान लेकरं इकडे बघ, या लेकराला घेऊन झोप राहिले तर.
बघा साहेब, बघा हिला साहेब बघा.
या इथे, या सगळ्यांनी या इथे, इथे इथे या.
घुसून आहे इकडं ना.
बस इथं बस, ये ये बस बस.
लहान लहान लेकराला
ए ये लेकरा, ये बाळा, ये इथे इथे इथे. मजा आहे पावसाची, मजा आहे, मजा येते काय? नाही येत. हे सगळे लहान मुलं आहेत, त्यांची परिस्थिती बघा, कुठल्या अवस्थेत हे लोक राहत आहेत. त्यांचे खेळायचे दिवस आहेत, आज या फुटपाथवर झोपलेले आहेत. त्यांच्या स्वतःच्या घरात ना त्यांना बाहेर निघावं लागलंय. काय परिस्थिती आहे विचार करा. आणि या मुलांना काहीच माहित नाही की आमच्या बरोबर काय घडतंय ते. परंतु जेव्हा हे समजदार होतील ना तेव्हा 100% हे तुम्हाला श्राप देतील, श्राप, ज्यांनी यांच्या बरोबर हे घडवलंय ना. कारण ह्यांचं काय चूक आहे, यांना काहीच माहित नाही. फक्त यांना एवढं माहित आहे की आमचं घर तोडलं, बरोबर ना? चला सगळे बरोबर होणार. हा,
शाळा बिळा सगळं बंद झालं साहेब.
शाळेत जाताय की नाही? शाळेत जाते? हा, आणि मग अभ्यास,
पुस्तकला सगळं
अभ्यास कुठे करते? अभ्यास, अभ्यास हा शाळेमध्येच अभ्यास, मग घरी नाही करत अभ्यास?
करते पुस्तक वय भिगून गेले.
भिजून गेलेत, त्यांची वया पण भिजून गेलेले आहेत.
हा.
विचार करून घ्या काय अवस्था झालेली आहे यांची. पैशाच्या लालचमध्ये आपण एवढं नाही गेलं पाहिजे. सरकारनी पण जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. यांची काय चूक आहे या लहान बाळांची, मला सांगा. काय दिवस आले, इथे नाले उघडे आहेत सगळे. एक मुलगा गेला नाल्यामध्ये, तो निघेल. तुम्हाला माहित असेल एक बाई पडली होती, ते वरलीला निघाली होती.
बेटा सगळ्यांनी सांभाळायचं स्वतःला. काय म्हटलं आपण लढायचं, काय करायचं?
हा. लढायचं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं? आपण लढायचं आणि जिंकायचं.
लढायचा. हा.
आपण जिंकणार ना?
हा.
लढू ना आपण?
हा.
चला ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही. हा, नाही घ्यायचं ना?
टेन्शन नाही घ्यायचं. नाही.
टेन्शन द्यायचं,
नाही द्यायचं. नाही द्यायचं.
घ्यायचं की द्यायचं? हा द्यायचं. चला
Bye bye.
Bye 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 bye. चला या पुढं, चला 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 इथं बस. जेव्हा मत पाहिजे तेव्हा हेच लोक आपल्याला काम येतात बघा. जेव्हा मतदान पाहिजे तेव्हा हेच लोक मतदान करतात आणि तुमची सरकार येते. आणि आज यांची परिस्थिती ही आहे, पूर्ण लाईन मध्ये हे लोक असेच बसलेले आहेत. आपण बघू शकताय कसे राहतात हे सगळे आमचे आजी आजोबा वगैरे सगळे म्हातारे लोक राहत आहेत. फक्त हिरानंदानीच्या दबावामध्ये आपण एवढी कारवाई केली. हिरानंदानीचे किती काम अनधिकृत आहेत त्याच्यावर कधी कारवाई केली का या सोडणी? त्याच्या लिस्ट असेल, जर आपण गेलो शोधायला त्याच्या लिस्ट असेल, पण हिरानंदानीवर कोण कारवाई करत नाही, कारण सगळ्यांचे तोंड बंद करून ठेवले आहेत या हिरानंदानीने प्रशासनाचे. त्या बस स्टॉपवर हे लोक मोबाईल चार्जिंग करतात. काय दिवस आलेत. आपण बघा हे सगळे कसे झोपडे आहेत, कसे लोक राहत आहेत बघा फक्त. ठीक आहे, ओके. हे पाणीची टंकी दिलेली आहे, या पाणीच्या टंकीमधनं पाणी घ्यायचं या लोकांनी. बरोबर.
पाणी येत नाही हो साहेब, पाणी के टँकर येत नाही, काय नाही, पाणी नाही.
नाही, ते ह्याचीच पाणी येत आहे, पाणी पावसाचं पाणी भरलं, पाणी टँकर पण कोण देत.
काय परिस्थिती आपण बघू शकताय. मी हात जोडून परत एकदा सरकारला विनंती करतोय, या गोरगरिबांचा विचार करा, नाहीतर एक क्रोध लोकांमध्ये खूप मोठा क्रोध आहे यांच्यावर जी कारवाई झालेली आहे. आणि मी खरं सांगतोय, येणाऱ्या काळात आपल्याला हेच लोक पाहिजेत, त्यांना न्याय भेटला पाहिजे. माझी या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही विनंती आहे, गृहमंत्री अमित शाह यांना विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या सगळ्यांना माझी विनंती आहे, यांना न्याय भेटला पाहिजे, यांना यांचा हक्काचं घर भेटला पाहिजे. जिथं 35 वर्ष हे लोक राहतात हे त्यांचा हक्काचं घर यांना भेटला पाहिजे. माझी तेवढीच विनंती आहे. आता ही जी जुंबेस आहे हे थांबणार नाही, रोज आम्ही जनजागृती करणार. ठीक आहे, आम्ही सत्तेत नसलो तरी सन्माननीय राजसाहेब ठाकरे हा नाव खूप मोठा आहे, आम्ही या नावाच्या ताकदीवर या लोकांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.